लय अवघड आहे हो शेतकऱ्याचं जीवन. काय त्याची व्यथा सांगणार. थोडं काही झालं की पळापळीमध्येच बिचारा थकून जातोय. नमस्कार मंडळी, Sarika Real Lifeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर बघा काय सांगायचे तुम्हाला, आज आमची काय धांदल उडाली असेल. वातावरण बघा कसं झालेलं आहे. असं वाटत होतं की आत्ता पाऊस पडल आणि डोकं तर सगळं बंद पडलेलं. आपण आपला गव्हाचा भूस आणून ठेवलेला घरासमोरच आणि तो बॅगेमध्ये भरायचा तसाच पडलेला. आता हा झाकायचा की असाच राहून द्यायचा हा विचार करून करून डोकं फुटायला लागलं शेवटी. हा नाही करता करता इकडचं तिकडचं वातावरण सगळीकडचं बघून पाऊस तर येणारा नक्कीच होतो. आणि वातावरण तुम्ही बघा कसं झालेलं आहे. इथं जागासुद्धा करून ठेवली होती बॅग भरायलासाठी, सगळं साबीब करून ठेवलं होतं, परंतु काय बॅग भरणारे आलेच नाही. या कारणामुळं हे भूस असंच पडलेलं आहे घरासमोरच. आणि नेमकी पावसाचं वातावरण झालं आहे आजच. बघा कसं असं वाटतं इतक्या ढग खाली येतं काय. आणि आपल्या घरापुढं बघा कसा पसारा पडलाय. पाऊस आला तर हे सगळं वाया जाणार, आपलं काही शिल्लक राहणार नाही. बघा पडलं की नाही डोकं बंद तुमचंसुद्धा असं राडा बघून. तर हा नाही करता करता शेवटी आम्ही याला झाकून ठेवलं असं कागदानी. नंतर या 2-4 कागदं आणले, कागदाने झाकलं. नारळाच्या झावळ्या होत्या बाजूलाच पडेल त्या टाकल्या, विटा दगडं जे हाताला लागेल ते सगळं टाकलं. आणि बघा पावसाचे थेंब पडायला सुरुवातच झाली होती. आम्ही घाईघाई झाकलं. आता इकडून तिकडून हे चांगलं झाकून ठेवलं. तर नंतरला परत काय झालं, आता परत त्यांचा फोन आला त्या बॅगे भरणाऱ्यांचा, का आम्ही येणार आहे. मग परत आम्ही हे सगळे कागदं, हे सगळ्या नारळाच्या झावळ्या बिवळ्या काढल्या आणि पोरं परत बॅग भरायला सुरुवात केली. तर म्हणूनच म्हणते का शेतकऱ्याचं जीवन लय अवघड आहे. कारण की आता जर पाऊस आला असता तर हे आपल्या काही हातीच लागलं नसतं. तुम्हीच सांगा कसं करायचं बरं.